महाविकास आघाडीचा महत्त्वाचा घटक असलेल्या शेतकरी कामगार पक्षाचे उरण आणि पेण विधानसभा मतदारसंघात प्रीतम म्हात्रे व अतुल म्हात्रे निवडणूक रिंगणात आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीत बिघाडी झाल्याचे रायगड जिल्ह्यात पाहावयास मिळाले. शेकापच्या या निर्णयामुळे महाआघाडीची मतं वाटली जाणार असल्यानं याचा थेट फायदा भाजपाचे उमेदवार महेश बालदी व रवी शेठ पाटील यांना होणार असल्याचं चित्र दिसून येत आहे. उरण मतदारसंघातील भाजपाचे आमदार महेश बालदी यांच्याविषयी असलेली नाराजी, विमानतळाला दिबा पाटील यांच्या नामांतराचा गाजत असलेला प्रश्न आणि राज्य सरकारच्या वेगवेगळ्या प्रकल्पांमुळे स्थानिकांमध्ये असलेली अस्वस्थता यामुळे ही निवडणूक भाजपाला सोपी नाही असंच चित्र होतं. परंतु मविआच्या शेकाप आणि शिवसेनेतच जुंपल्यानं महेश बालदी यांचं काम काही प्रमाणात सोपं झालंय. दरम्यान मनोहर भोईर यांचा मागच्या निवडणुकीत फक्त 5710 मतांनी पराभव झाला होता. पेण मतदारसंघातही विद्यमान आमदार रवी शेठ पाटील यांच्याबद्दल नाराजी होती. मागील 5 वर्षात आमदार मतदारसंघात फिरकलेच नसल्याचे सांगत मतदारांनी नाराजी व्यक्त केली होती. या मतदारसंघात शिवसेना आणि शेकापक्षाची असलेली मते पाहता महाविकास आघाडीचा विजय निश्चित मानला जात होता. मात्र शिवसेना ठाकरे गटाकडून प्रसाद भोईर तर शेकापकडून अतुल म्हात्रे निवडणूक लढवत असून महाविकास आघाडीची मतं विभागली गेल्याने याचा फायदा भाजपाला होणार आहे. जनोदयकरिता ब्युरो रिपोर्ट, रायगड.